हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आहे गुरुवार. पण त्या अगोदर ना एक खूप छान असा पॉझिटिव्ह थॉट माझ्या निदर्शनात आला होता. म्हटलं चला सगळ्या ताईंबरोबर शेअर करावा. खूप सुंदर विचार त्या थॉटमध्ये मांडले गेलेले आहेत. कधी कधी काय होतं ना, आपल्या या आयुष्यामध्ये आपण खचलेलो असतो आणि त्यावेळेस आपल्याला मोटिवेशन्सची गरज असते. तर पाहूयात, मोटिवेशन्स मिळणारा हा थॉट खूप सुंदर आहे. आयुष्य हे एक मोठा शिक्षक आहे. ते आपल्याला यश आणि अपयश दोन्हींचा सन्मान कसा करावा हे शिकवते. तुमच्या अपयशातून शिकून तुमच्या यशाची उंची नव्याने गाठा. स्वप्न पाहणे हे केवळ सुरुवात आहे. त्यांना साकार करण्यासाठी दृढ निश्चय आणि कठोर परिश्रम हे अत्यावश्यक आहे. तुमच्या स्वप्नांचा पिछा करा आणि त्यांना सत्यात उतरवा. जीवनात आव्हाने ही आपल्याला मजबूत बनवतात. त्यांना स्वीकारा आणि तुमच्या आत्मबलाची चाचणी घ्या. यश मिळवण्यासाठी तुमच्या आत्मविश्वासाचा आधार घ्या. जीवनाचा प्रत्येक नवीन दिवस ना हा आपल्याला नवीन संधी प्रदान करतो. त्याचा लाभ उठावा आणि आपल्या स्वप्नांच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकावे. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवायचं आणि त्यांच्या पूर्ततेसाठी कठोर परिश्रम करायचं. स्वप्न पाहण्याचा आणि त्यांना पूर्ण करण्याची शक्ती आपल्यात आहेच. अडचणी ही जीवनाचा एक भाग आहे. त्याचा सामना करण्याची क्षमता आपल्याला अधिक बलवान बनवते. अडचणींवर मात करून आपण यशाच्या शिखरावर पोहोचू शकतो. सकारात्मक विचारांनी ना आपल्या जीवनात नवीन ऊर्जा निर्माण होते. सकारात्मकता हे आपल्या सर्व अडचणींवर मात करण्याचे एक स्ट्रॉंग असे शस्त्र आहे. यशस्वी व्हायचे असेल ना तर स्वतःला सतत विकसित करावे राहावे लागत असते. शिक्षण आणि आत्मविश्वास हे यशाच्या मार्गावरील दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. आपल्या उद्दिष्टांकडे लक्ष केंद्रित करा आणि त्यांच्या प्राप्तीसाठी निरंतर प्रयत्न करा. लक्षवेधी बाणासारखे आपले प्रयत्न निरंतर आणि केंद्रित असावेत. आपल्या अपयशाकडे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहा. प्रत्येक अपयश हे यशाच्या मार्गावरील एक शिक्षण असते. म्हणजे कधी कधी आपण अपयश होतो तर आपण खचतो किंवा मग ह्या गोष्टीमध्ये आपल्याला यश नाही मिळालं तर त्याच्यातनं ना आपल्याला काही ना काही तर अनुभवाचं म्हणजे अनुभव मिळतात त्या गोष्टीकडनं आणि पुढं आपण आयुष्यात त्या गोष्टींपासून सावधान राहतो.
आणि त्यामुळेच ना कुठलंही अपयश आलं तर ते शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे, जेणेकरून काय होतं की आपल्याला एक त्या गोष्टींचा अनुभव होत चालतो. तर हे विचार ना फार मला आवडले, मी वाचले एका ठिकाणी आणि खूप असं वाटलं खूप सुंदर आहे. याचा नक्कीच जे खचलेल्या काही असतील, प्रत्येकाच्या घरामध्ये काही काही चालू असतं किंवा कुणाला प्रत्येकाला काही ना काही करायची आयुष्यामध्ये इच्छा असते, तर थोडंसं सुद्धा मोटिवेशन्स यातनं जर तुम्हाला मिळालं तर खूप आनंदाची गोष्ट आहे. खूप सुंदर विचार मांडलेले आहेत त्यांनी. आशा करते की तुम्हा सगळ्यांना ते छान असे विचार आवडले असतील.
चंदन कस्तुरी चला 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 या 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 चला या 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 चला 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 भूक लागली ना? चला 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 हा घ्या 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 मला दे. तर बघा आमचे लेकर कसे आवाज दिला का लगेच येते आणि भूक लागली म्हणलं का लगेच आता टाकले, आता मस्तपैकी पोट भरून खाणार आणि इकडे हौदामध्ये पोहणार. तर चला दिलंय त्यांना खायला. आता ते त्यांचं खाऊन झालं का त्यांच्यानंतर मग चिमण्या येऊन खातात उरलेलं जे पण काही येते. दिवसभर चिमण्या चालूच असतात, झाडांवर बसलेल्या असल्या त्या चिमण्यांना पण तिथं जागा माहीत झालेली आहे की तिथं खायला असतं म्हणून त्या पण येतात आणि तिथं येऊन मग दिवसभर चालत असतं त्यांचं. तर असंच बघा, असंच लहान लेकरासारखं त्यांना आवाज दिलं म्हणजे आता त्यांना भूक लागली की ते दारात येऊन ओरडतात मोठ्या मोठ्यानी, मग समजायचं यांना भूक लागली आणि मग तिकडं घेऊन गेलं की मग लगेच मस्तपैकी खातात. मग काम आवरून झालंय आणि आता फक्त जेवणच करायचं राहिलंय. एकदा जेवण करून झालं का मग आपलं बाकीचे कामं थोडे थोडे करता येतात. तर चलताय मग जेवायला. काय करती तू?
अगं हे प्लांटला पाणी मारते. बांबू ट्रीला ना लकी ट्री सुद्धा असं म्हणतात, बासचा ट्री असं सुद्धा म्हणतात हिंदीतनं, आणि आपण बांबू ट्री म्हणजे तीन लँग्वेज मध्ये तीन याला वापरले जातात शब्द. तर याला ना शुभ ट्री किंवा मग वास्तुशास्त्रामध्ये याला लकी ट्री असं मानलं जातं. घरामध्ये ठेवल्याच्या नंतर किंवा मग आपण जिथं आपले बिझनेस असतात, जिथं आपलं म्हणजे काय म्हणतात ना याचे ठिकाणं असतात, भरपूर दुकानांमध्ये वगैरे तुम्ही पाहिलं असेल काउंटरवरच ठेवतात ते, तर ते एक धनप्राप्तीचं झाड असं म्हणून त्याला मानलं जातं. घरामध्ये पण भरभराट सुख शांती येण्यासाठी प्रत्येक ठिकाणी म्हणजे सगळ्यात अगोदर जे हे असतात ना काय म्हणतात त्याला लकी ट्री, सगळ्यात अगोदर बांबू ट्रीचं नाव येतं.
त्याच्यानंतर काय आहे की श्रीकृष्ण भगवानाच्या हातामध्ये पण तुम्ही पाहिलं असेल की ह्या बांबू ट्रीची जी बासरी आहे ना, ती बासचीच बासरी आहे, त्याच्यामुळे सुद्धा याला लकी मानलं जातं. दुसरी गोष्ट की म्हणजे हे झाड आहे ना कुठल्याही परिस्थितीत वाढतं, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, ऊन, पाऊस, कसंही याला काही न आपल्याला केअर करता सुद्धा हे वाढतं. जसं ते कुठल्याही परिस्थितीत वाढतं, त्याची भरभराट होती, त्याची जितकी भरभराट होती कुठल्याही परिस्थितीत, तसंच आपल्या घरामध्ये सुद्धा किंवा आपल्या व्यवहाराच्या ठिकाणी सुद्धा भरभराट होती, असं ऐकलेलं आहे आम्ही. त्याच्यानंतर आपण पहा red light, green light. Green colour हा म्हणजे एक शांततेचं प्रतीक असतो आणि तो शुभ मानला जातो. व्हाईट तर आहे शांततेचं प्रतीक कलर, पण ग्रीनला सुद्धा मानलं जातं. कारण रेड कलर बघा आपण अलर्ट होण्यासाठी, जसं की रस्त्यावरती किंवा अँब्युलन्स कुठेही रेड कलर आपल्याला हे झाला की आपण म्हणजे अलर्ट होतो, हायलाइट की खतरा असं मानलं जातं. पण तेच ग्रीन कलरचा आपण असं असलं की म्हणजे आपण म्हणतो की नाही चला ठीक आहे, म्हणजे एक पॉझिटिव्ह थिंग ग्रीन कलरकडे पाहिल्यानंतर येते. आणि ग्रीन कलर एक म्हणजे एक घरामधली निगेटिव्हिटी जाण्यासाठी सुद्धा ग्रीन कलरचं खूप महत्व असतं, जसं की आम्ही ऐकलेलं आहे. आणि बांबू ट्री मध्ये म्हणजे हे जे बांबू वगैरे असतात ना, केअर कशी करतात, बऱ्याच काही म्हणतात की जळतो, खाली फंगस लागतात, तर इतकंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. आता ह्या झाडाला बरेच दिवस झाले आमच्याकडे, पहा एवढंच पाणी मी टाकत असते, फक्त 1 ते 1.5 इंच, 2 इंच लई तर लई, त्याच्यापेक्षा जास्त नाही. ह्या ज्या लाल रिबीन आहे तर त्याचं सुद्धा महत्व आहे. पुन्हा ह्याचे जे लेयर्स असतात त्याचं सुद्धा वेगळं वेगळं महत्व आहे, डबल लेअर, टिबल लेअर. आता हे 5 लेअरचं आहे आणि 5 लेअरचं झाड सगळ्यात शुभ मानलं जातं बांबू ट्रीचं. पुन्हा याला मध्ये आधी जसे फंगस वगैरे लागले की हे असे पानं वगैरे पिवळे झाले ना की ते लगेच काढून टाकणं जरुरी असतं. आता काही काही म्हणतात बाबा मातीत वगैरे लावलं तरी पण येतं किंवा मग काचेच्या पॉटमध्ये पाण्यात तर येतच येतं. पण काय आहे की 1 फुटाच्या वरती जर झाड झालं तर त्याला आपल्याला उन्हात ठेवावं लागतं, निदान थोडं तरी घंटाभर का होईना किंवा अर्धा तास कोवळ्या उन्हामध्ये. कारण माझ्याकडे उडीस आलं होतं तर ते थोडं मोठं झालं होतं आणि त्याला मी उन्हामध्ये ठेवलं घरात, थोडंसं मला असं वाटलं पिवळसर झाल्यामुळे मी उन्हात ठेवलं, त्याला 2 दिवस ते पूर्ण खराब झालं, पूर्ण पिवळं पडलं आणि ते शेवटी जळालंच. त्याच्यामुळे उन्हात म्हणजे काय थोडंसं 1 फुटाच्या वरती ते झाड झालेलं असतं ना, त्याला फक्त कमीत कमी अर्धा तास जरी सकाळच्या उन्हामध्ये ठेवलं रोजचं किंवा मग काय 3-4 दिवसात नाही एकदा तरी पण, कारण त्याला सूर्यप्रकाशाची गरज असते 1 फुटाच्या वरती, म्हणजे 1 ते 1.5 फुटाच्या वरती. बाकी हे छोटे घरात राहतात त्याला काहीही गरज नाही, कोणत्या पण ह्याच्यामध्ये हे बांबू ट्री येतं. आणि घरामध्ये एखादं प्रत्येकाने लावलंच पाहिजे, कारण याचं वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये ठेवण्यामागचे खूप सारे म्हणजे पॉझिटिव्ह हे आहे, पॉझिटिव्ह एनर्जी सुद्धा या झाडाने घरामध्ये येते.
आणि मेन म्हणजे निगेटिव्हिटी खेचण्याची तेवढी ताकद त्याच्यामध्ये आहे. हे याच्यामध्ये एक आणि मनी प्लांटमध्ये एक, म्हणून मग घरामध्ये मनी प्लांट सुद्धा आम्ही ठेवलेला आहे. आणि हा पण सुटलेला नाही.
काही नाही, याला आम्ही मधनात हे पानं वगैरे असे धुत असतो, कधी जर वाटलंच डायरेक्ट मी नळाखाली आज सगळ्या झाडांना मारायचे होते, सगळ्या झाडांच्या पानावरती स्प्रे म्हणून मी घेतलाय, नाही तर मी मग किचन मध्ये काम करता करता डायरेक्ट त्याला आंघोळच घालत असते नळाखाली नेऊन, जेणेकरून काय होतं की इथं कुठं किडा किंवा फंगस बुरशी लागलेली असली किंवा खाली काही सडलेलं असलं ना ते सगळं धुवून जातं. बाकी हेच हे खराब न होऊन म्हणजे खराब न म्हणजे हे खालचे जे मुळं असतात ना ते सडू नाही द्यायचे फक्त, नाही तर मग झाड काही होत नाही त्याला, आपोआप एकदम छान राहतं, जळत वगैरे नाही. हे का खराब व्हायला लागले, त्याच्यात का फंगस लागले, हे बांबू एक एक खराब व्हायला लागले की मग ते खराब होऊन जातं. पिवळी पानं वगैरे व्हायला लागले ना ते पण पटपट पटपट काढून घ्यायचे. आमचं बघा किती छान टचटचीत आहे एकदम मस्त. आणलं तेव्हा इतकं होतं, त्याच्यानंतर इतकं झालंय ते, म्हणजे भरपूर वाढलं चांगलं, जवळजवळ 5 इंच झाड आपलं वाढलंय. आता आणलं तेव्हा छोटंसंच होतं आणि भरपूर हिरवगार आहे, कुठेही पिवळं पडलेलं नाही आतापर्यंत. एक पान सुद्धा याचं मी काढलेलं नाहीये. आताच थोडंसं इथे थोडं दिसायला लागले, पण अजून काय असं तोडू वाटा नाही ह्याला, कारण ते खराब झालेलं नाहीये. आता जेवढी माहिती बांबू ट्री बद्दल आम्हाला होती तेवढी सांगितली, याच्या व्यतिरिक्त कुठल्या ताईंना माहिती असेल तर प्लीज सांगा, जेणेकरून आपल्या सगळ्यांनाच माहिती होईल आणखी काही याचं वास्तुशास्त्रात आहे तर बांबू ट्री लावण्यामागचे चांगले म्हणजे हेतू किंवा. तर मग आज आपण बघणार आहोत बदाम रोस्ट कसे करायचे घरच्या घरी, जे की मार्केटमध्ये पहा एक एवढ्या एवढ्या छोट्या पॅकेटमध्ये 250 ते 300 रुपयाला एकदम 50-100 ग्रॅमच असतात, 50-100 ग्रॅम पण याच्यापेक्षा कमीच, कारण ते भट्टीतनं रोस्ट करून आलेले असतात आणि त्याच्यामध्ये एकदम क्रिस्पीने कडकपणा असतो आणि थोडंही कुठं तेल नसतं. तर आपण ते बघूयात आज कसे करायचे. बदाम, शेंगदाणे आणि काजू तिन्ही आयटम बघूयात साठी.
हा चल तिन्ही दाखवू, मेथड सेमच आहे ना.
हा, कारण आमच्या रुद्र ध्रुव आहे ना, काजू तसे खात नाही, बदाम पण तसे खात नाही, पण रोस्ट केलं की मग तो खातो.
हा,
आणि राजू तसेच आहेत आमचे, राजूला पण आम्ही आल्याच्या नंतर रोस्ट करून ठेवत असतो मिठामध्ये मस्त. तर चला बघूयात आपण आता कसे करायचे.
आणि असं पण कधी आठवण आलं दाजींना पण आणि रुद्राला पण, आता कधी काय काय माहिती एखादी गोष्ट ध्यानात आली की मग ते मागतात आणि विसरले की विसरतात, पण जे दिवसेंदिवस जसं टाइम जाईल तसं तसं लक्षात आली का मग करतात. पण चला आता खारे शेंगदाण्याचं तुमच्या कमेंट्स आल्या त्याच्यावरून ते आता घ्यायचंच होत्या, तर म्हणलं त्याच्यासोबत चला तीच मेथड आहे, काय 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 मेथड आहे बघू त्याच्यासोबत, म्हणजे गावाबरोबर किडी पण रांगडायची असं म्हणे, तर तसं करू आपण.
<laughs>
चला हा हा कामात काम.
सगळंच करू, कामात काम मग. चला. तर अगदी सोपी पद्धत आहे रोस्ट करायची. काल तुम्ही पाहिलं असेल, काजू घेतलेले आहेत, थोडेसे बदाम घेतले, त्याच्यामध्येच मिक्स. वेगळे वेगळे काय करायची काही गरज नाही, बरोबर केलं तरी सुद्धा होतात, पण कुणाला जर वेगळे वेगळे करायचे असेल तरी चालेल. तर फक्त याला जस्ट मी आता आहे ना पाण्यातनं काढून घेत आहे, म्हणजे फक्त त्याला ओलं काढायचं. आता काजू बदामला धुवायची काही गरज नसते, पण थोडासा ओलावा पाहिजे म्हणून मी ओलं करून घेते. कढईमध्ये भरपूर असं मीठ टाकते. आता काल जे मी मीठ वापरलं होतं ना त्याचासुद्धा यूज करू शकतो आपण, पण त्याच्यामध्ये काल पाणी पडलं त्याच्यामुळे ते फेकून द्यावं लागलं मला. आता हे दुसरं मी पुन्हा नवीन घेतलंय. आता हे मीठ याच्यामध्ये आपण भाजले ना की हे मीठ आपल्याला वारंवार उपयोगी होऊ शकतं, म्हणजे हे टाकून द्यायची गरज नाही. 8, 10, 12, 15 वेळास जोपर्यंत आपण यूज करू शकतो तोपर्यंत केक बनवायला सुद्धा भरपूर जण मिठामध्ये केक बनवतात, म्हणजे खाली मीठ टाकून, जेणेकरून इक्वल सगळा केक आपला भाजतो. तर हे मिठाचा वापर तुम्ही वारंवार करू शकता. छान असं मस्त मीठ कडकडीत गरम करून घेणार आहे मी इथं, कारण मीठ जर तापलेलं नसलं आपलं तर मग आपले काजू बदाम किंवा मग शेंगदाणे काहीही जे पण काल आपण फुटाणे केले ते अजिबात व्यवस्थित रोस्ट होणार नाही. त्याच्यामुळे मीठ एकदम कडकडीतच तापलेलं हवं आपल्याला, अगदी चटके बसतील एवढं. तर इथं पहा कंटिन्यू मोठ्या गॅसवरती हलवत मी मस्त असे काजू आणि बदाम दोन्ही रोस्ट करत आहे. जसे काल आपले फुटाणे फुटले ना तसेच बदाम सुद्धा असे फटफट मधनं फुटतात. आणि मधनं फुटल्याच्या नंतर जो मिठात म्हणजे मिठाने काय होतं की काजू झालं, बदाम झालं, फुटाणे, शेंगदाणे याला सगळ्यांना ना इक्वल हीट मिळते आणि ते छान आतपर्यंत भाजले जातात. जसं की गॅसवर आपण करतो रोस्ट बदाम किंवा काजू तव्यावरती, तर ते इतके छान होत नाही आणि त्याचा क्रिस्पीनेसपणा सुद्धा इतका येत नाही. ती एक टेस्ट वेगळीच लागते. आता मार्केटमधनं ज्यावेळेस आपण आणतो ना तर आपल्याला वाटतं भट्टीत भाजलेले असतील, तर हो ते भट्टीतच भाजलेले असतील, पण भट्टीतलीच टेस्ट एकदम घरच्या घरी पहा अशा पद्धतीने आपण भाजू शकतो. आता हे मस्त असे रोस्ट झालेत मिठामध्ये, मीठ वेगळं काही टाकायची गरज नाही, जितकं त्याला चिकटायचं तितकं ते चिकटलंय आणि खायला ते साल्टीच लागतात. तर आता याला बटरचे आपण बनवू शकतो. जे काजू आहेत ना ते बटरमध्ये डीप करून थोडंसं लाल तिखट टाकून त्याच्यात सुद्धा साईडला भाजू शकतो. आणि बदामाला सुद्धा तिखट आपण करू शकतो, लाल मिर्च पावडर थोडीशी हे करून. पण आता मुलांसाठी बनवले त्याच्यामुळे मी असेच ठेवणार आहे. पहा इक्वल सगळीकडे किती छान असा सम प्रमाणात म्हणजे सारख्या याच्यामध्ये रंग आलेला आहे. असंही नाही की कुठं जास्त जळाले किंवा कुठं कमी, दोन्ही एकत्र टाकले तरी छान झाले. तर एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही. काजू बदाम काल जसे फुटाणे दाखवले ते एकदम सोपी पद्धत आहे. मीठ या पद्धतीने चाळून घेतले, अगदी एक ना एक बदाम आहे ना आपला मस्त अशी फटदिशी फुटलाय. याच पद्धतीने आता शेंगदाणे सुद्धा दाखवते मी पुढं. तर ह्या सगळ्या रेसिपीज आहे ना कोरोना टायमिंगमध्ये मी ट्राय केल्या होत्या आणि त्या इतक्या छान अशा मस्त एकदा एकदा ट्राय केल्याच्या नंतरच मस्त झाल्या. फर्स्ट टाइम ट्राय करण्याच्या त्यावेळेस केलं ना तेव्हाच छान झाल्या. तर तेव्हापासून उपास असला कधी शेंगदाणे खारे शेंगदाणे अक्का म्हणल्या कर किंवा कुणी पाहुणे आले किंवा मग आम्हाला पण कधी खाऊ वाटले ना तर अशाच पद्धतीने आम्ही करत असतो. शेंगदाणे सुद्धा फक्त पाण्यातनं काढलेत आणि कडक मिठामध्ये मीठ पुन्हा गरम होऊ देल. तर हे काही करण्यास ना सगळं हे एवढं फक्त लक्षात ठेवायचं की मीठ आपलं तापलेलं हवं तरच आपले हे सगळे पदार्थ व्यवस्थित होणार. शेंगदाणे सुद्धा पहा आपण जसे मार्केटमधनं विकत आणतो ना तशा पद्धतीने मधनं फुटायला लागलेले आहे. तर मोठ्या गॅसवरती ना आपल्याला हे कंटिन्यू हलवायचे, हलवायची काळजी जर नाही घेतली तर मग ते जळणार. दुसरी एक गोष्ट, आपण जो पदार्थ मिठात टाकतोय त्याच्या डबल क्वांटिटीचा तो पदार्थ नसावा, म्हणजे मीठ जास्त असावं आणि शेंगदाणे किंवा जो पण आपण पदार्थ घेतो तो कमी असावा. म्हणजे मीठ जास्त सगळीकडे असलं पाहिजे, त्या पदार्थाला जास्त कढई लागली नाही पाहिजे खालनं, नाही तर मग ते जळण्याची शक्यता आहे. मस्त असे शेंगदाणे सुद्धा झालेत पहा. आणि एक्स्ट्रा जे मीठ होतं ना ते सगळं व्यवस्थित चाळून घेतले. थंड झाल्याच्या नंतर पहा तुम्हाला दाखवते मी, अगदी टरकाले काढले ना इतके कुरकुरीत आणि मस्त हे शेंगदाणे होतात. जसे की बाहेर मिळतात ना रस्त्यावरती वगैरे पहा ते मातीत वाळूत भाजलेले अगदी त्या टाईप लागतात. याला सुद्धा तुम्ही लाल तिखट वगैरे वरनं भुरभुरू शकता थोडंसं. तर अगदी छान अशी मस्त मार्केट स्टाईल शेंगदाणे, काजू आणि बदाम आपल्या इथे रेडी झालेले आहेत. एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये जर भरून ठेवले तर कधी पाहिजे तेव्हा आपण हा स्नॅक्स घेऊन खाऊ शकतो. आणि मुलं तर आवडीनेच खातात. शेंगदाणे सुद्धा आमचा ध्रुव हा फार आवडीने खातो.
हे माझं आहे, तू यायचं नाही इथं. नाही, मी नाही घेणार तुला.
पाईप कुठं वडावं लागेल खाली? चला, पांढरे पांढरे प्राणी सगळे एक साईडला या.
येते ते.
पांढरे प्राणी सगळे.
तर आता ताई पाणी देत होती तिकडं आणि रुद्र व्हिडिओ घेत होता ताईचा. तर चंदन कस्तुरी लय मोठ्या मोठ्याने ओरडत होती. ताईने जसा आवाज दिला मला, स्वाती लवकर लवकर ये लवकर. मी म्हणलं काय झालं काय माहिती. ही आल्यावर ही म्हणली की लय मोठा साप निघला होता आणि त्या सापाला बघून ती एवढ्या मोठ्याने ओरडत होती.
हा, म्हणजे बघ ना, ते आपल्याला गार्डच काम करतात, एक बाहेर पाणी देतात एक काय बाहेर बाहेर तिथं ते आतल्या साईड, म्हणजे मी बाहेरच्या साईडने होते, ते आतून होते.
कुठं बघितला होता तू? हा.
त्यांनी बघितलं, ते जोर जोरात ओरडायला लागले. मला काय वाटलं त्या दिवशी आणि तारीमध्ये वगैरे गुतला की काय नाही का एखादा, मध्ये एक गुतला तर दुसरा जोरात ओरडतो.
हम्म.
म्हणून मग मी जाऊच तर तिथं तर मला अशी शेपटी दिसली. आता किती मोठा होता काय, पण शेपूट मी पाहिलं, म्हणजे गेटच्या बाहेर होता, आत नाही. पण ते पाहिल्याच्या नंतर ते बघ ना किती म्हणजे असं सिक्युरिटीच काम करतात ना आपल्यासाठी.
हम्म.
इतके जोरात वाढायला लागले, मला वाटलं कुठं अडकलं की काय, काय झालंय नेमकं.
हा. हा, पण एका ताईंची एक दोन दिवसापूर्वी कमेंट पण होती बरं, त्यांनी सांगितलं पण होते की जिथं राजहंस असतेत ना तर तिथं जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर पर्यंत म्हणजे साप, हा हे अशा यांनी म्हणजे साप येत नाहीत आतमध्ये, असं म्हणजे ते ताईंनी सांगितलं होतं.
कंपनावर, आवाजावर. हा,
ते खरं असणार आहे 100%, कारण यांना बघताच
त्याच्यामुळे आतमध्ये आपल्याला कुठंच कधी आतापर्यंत आढळलं नाही, एवढा एरिया आहे.
कधीच नाही. तसं तर आम्ही सेफ्टीसाठी ही नेट लावलेलीच आहे बारीक, त्याच्यात तर काही डाऊटच नाही.
पण बाहेर
पण बघा त्या जनावरांना सुद्धा किती ज्ञान आहे, म्हणजे ते दिलेल्या भाकरीचं कधी हे करीत नाहीत, म्हणजे काय म्हणतात ना त्याला, हा परतफेड करतात, म्हणजे एवढं त्यांना हे राहती.
सगळेच म्हणजे त्यांना एक हे परतफेड करतात ते.
तर पक्ष्यांचं पण पहा तसंच आहे, ज्या एरियामध्ये साप असेल ना त्या एरियामध्ये पक्षी जोरजोरात ओरडतात, तिथे 100% साप निघतोच.
आता खरंच आपण मागच्याच पाहिलं नव्हतं का तिकडच्या घरी होतो तेव्हा झाडावरती असं कधी ओरडायला लागलं ना, आपण गेलो ना त्याच्या खाली काही ना काही असतंच.
हा.
आणि आता हे मंदिर आहे म्हणल्याच्या नंतर मंदिराच्या तिथं अवतीभोवती निघणारच आहेत. किती केलं तर महादेवाचं नाही साप तर नाग तर निघणारच आहेत.
हा.
दोन जुळे आहेत ते आणि ते देवाचे आहेत, ते इथल्या इथं फिरत राहतात. पण आतापर्यंत म्हणजे मी तिकडच्या घरी असताना मी पाहिलेले आहेत ते स्वतः जुळे दोघं. पण इथं आता आल्यापासून काही दर्शन म्हणजे असं घडलं नाही त्यांचं. बाहेर तिथं आहे असं सांगतात, तिथल्या तिथं पाहायला मिळतात असं कुणी म्हणतात.
फिरतात पण. आणि राहायला यायच्या अगोदर पण एका आतमध्ये जेव्हा इथं काम चालू होतं ना त्यावेळेस केळीच्या झाडावरती त्यांना म्हणजे वरती दिसला होता तो, म्हणजे दिसला म्हणजे त्यांनी
पाया तिथं पण, आणि ज्यावेळेस पाया खांदायला लागलो ना तेव्हा पण जिथं खांदलं ना तिथूनच निघला होता एक मोठा नाग होता, साप नव्हता, नाग होते ते दोन्ही पण.
हा, नाग होती बरोबर, नाग.
हा, ज्यावेळेस पाया खांदायला घेतला तेव्हाचा कसा अंगाला काटा येतो असं बोलायला लागले अशा गोष्टी.
पण आहे ना ते कामगारांनी ना त्यावेळेस तो मारला होता तो नाग ज्यावेळेस होता ना, पण त्यावेळेस हा, पण त्यांनी काय फोन करून पण आपल्याला सांगितलं नाही काय नाही.
हा, तो मोठाच होता, ते मारायला नव्हता पाहिजे पण त्यांच्याकडनं
आम्हाला दाजींना सांगायच्या अगोदर त्यावेळेस कामच चालू होतं, दाजी तिकडं होती, ही उडीसाला होती आणि मी होते पण घरी होते जुन्या घरी. पण त्यावेळेस आहे ना त्यांनी म्हणजे न सांगता त्यांना वाटलं नको काही इजा व्हायला कोणाला, काय इथून परत दुसरीकडे आला तर कोणाला चावण काय होईल, कारण इकडं जवळच ते भैया लोक राहतात सगळे, बरेच जण आहेत.
नाही, पण त्यांना पण काय नाही, ते जे जुळे आहेत ना त्यांनी किती वेळा पाहिलेले आहेत हे असे हे टपऱ्याच्या पत्र्याच्या शेड मध्येच राहतात, त्यांचे छोटाले मुलं वगैरे सगळे खेळतात.
हा.
त्यांनी किती वेळा पाहिलेले आहेत, ते बरोबरच फिरतात. दोन नाग आहेत जुळे, पण ते म्हणले आतापर्यंत आम्हाला काहीच नाही, आम्ही उन्हाळ्यात बाहेर पण झोपतात ते लोक, ते देवाचेच आहेत. आणि त्यातले तरी इथं मंदिर असल्यामुळं ते कायम त्यांना तर कायम दिसतात. आता आमचं कसं थोडं लांब आहे, पण ते एकदम खेटूनच आहे ना, आपली ही जे कंपाऊंड आहे याच्यात खेटूनच त्यांचे सगळे घर आहेत.
हा, आणि मग अगोदर तो एक जो होता तर त्यांनी तिथंच लगेच मारून टाकला. आणि मारलं बिरल्याच्या नंतर बाबा घरी आले, कारण ज्यावेळेस काम चालू होतं त्यावेळेस बाबा इथंच राहायचे. आणि मग संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर मला सांगित होते की एवढा एवढा साप होता आणि त्या पोरांनी मारून टाकला. मग घरी आल्यावर आम्ही म्हणलो कशाला मारलं, दाजी पण म्हणले नव्हता मारायचा, ते आता मंदिरामुळे येत असती ना असं, पण काय मारला मारला मग आता काय त्याला विलाजच नाही.
असं नाही मारायला पाहिजे.
मोबाईल एक अशी गोष्ट आहे ना की प्रत्येक वेळेस व्लॉगिंग मध्ये जे पण काही घटना घडतात ते लगेचच्या लगेच कॅप्चर करता येत नाही. आता मगाशी मग हिला आवाज देऊ सर आणि ते करूच तर, आणि ही आल्याच्या नंतर ती शांत बसले चंदन कस्तुरी दोघं जण, त्यांना वाटलं आता झालं शांत सगळं, ही आली म्हणल्यानंतर ठीक झालं सगळं. आणि चला त्याच्यानंतर तुमच्या कमेंट्स येतात आहे की ताई ऑफिस टूर द्या, ऑफिस टूर द्या. बऱ्याचदा म्हणजे आता बऱ्याच ताई म्हणतात, दादा काका काकू सगळेच कमेंट्समध्ये म्हणून राहिले ऑफिस टूर द्या. पण काय करावं की दाजींना आहे ना तुमच्या टाइमच भेटून नाही राहिला, कारण की आता ऑफिस टूर द्यायचं म्हणलं की ते पाहिजे, तेच व्यवस्थित सगळं डिटेलमध्ये सांगू शकतात. कारण आम्ही काय नुसतं जाऊन सांगू की इथं हे ठेवलंय तिथं ते ठेवलंय, पण डिटेल्समध्ये मग परत तुमच्याच कमेंट्स येतात की ताई हे कसं ते कसं कुठं काय वापरलं तेच.
कुठं काय वापरलंय, कुठल्या कंपनीचं काय आहे, कसं, तर त्याच्यामुळेच थांबले आम्ही. आज पण त्यांना सकाळी म्हणलं होतं की आज आपण घेऊया, तर ते म्हणले आज नाही बाई मला टाइम मिळाला, तुम्ही रोजच तसंच म्हणताय.
हा,
म्हणले थांब जरा 1-2 दिवस मग करूयात ऑफिस टूर.
आणि साड्यांच्या बिझनेस बी पण तुम्ही म्हणजे साड्यांचं कलेक्शन पाहण्यासाठी तुम्ही सगळेजण खूप आतुरतेने वाट पाहू राहिले की रोजच्या एक दोन तरी कमेंट्स असतात की ताई तुम्ही कधी सुरू करणार आहे, कधी म्हणजे लाईव्ह येणार आहे. तर थांबा, सगळं दाजींना टाइम भेटा ना, मेन म्हणजे तो प्रॉब्लेम आहे.
साड्यांचं काय आमचं चालू आहे कलेक्शन, पण हे बघा साड्यांचं करायचं म्हणल्यानंतर काही पण उगाच आणून दाखवण्यात मजा नाहीये. काहीतरी सिलेक्टेड पॅटर्न, काहीतरी जे की दुसरीकडे कुठं न पाहिलेले युनिक पॅटर्न आणण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, त्याच्यामुळे थोडासा टाइम लागतो.
हा
आता करायचं म्हणलं एक दिवसात पण 50-50 हजार रुपयाचा माल भरून लगेच सुरू करू शकतो, पण ते तुमच्या पण मनात भरलं पाहिजे की हो काहीतरी वेगळं आहे यांच्याकडे सेलिंगला, असं उगाच काही आणायचं आणि मग ते सेल करायचं, मग ते आणून पाडणार. त्याच्यामुळे थोडंसं काय म्हणतात ना लेट पण थेट, थोडंसं एक 8 दिवस द्या अजून.
हा
आता बाकी जसं की लाईव्ह एवढ्या 2-3 दिवसात आम्ही येऊच दुबई गोल्ड घेऊन, आणि त्याच्यानंतर साड्यांचं आणल्याच्या नंतर जसं तुम्हाला अगोदर आम्ही पोस्ट टाकत जाऊ की आजच लाईव्ह येणार आहे म्हणून, तुम्हाला पोस्टद्वारे इन्फॉर्म केलं जाईल की कुठल्या दिवशी लाईव्ह येतोय किंवा कुठले कलेक्शन आणतोय, टायमिंग वगैरे सगळं सांगितलं जाईल.
हा तेच तर, कारण सगळेच जण आतुरतेने वाट पाहू राहिले, खरं आहे. आणि आम्हाला पण तेवढीच आतुरता आहे की आमचं कधी हे होईल, कारण स्टुडिओचं पण आपलं काम चालूच आहे, ती थोड्यावर आलंय, त्याच्यामध्ये आता मध्ये एक एक दोन सुट्ट्या आल्या, त्याच्यामुळं ते पुढं पुढं रहित रहित होत गेलं. आणि राहिला नारळाच्या झाडांवरच्या औषधाचा रोज कमेंट येऊ राहिली 3 दिवसापासून लगातार. तर ते जसं आहे ना ते काकांना आम्ही विचारलं तर ते म्हणले 5 औषधं आहेत ते मिक्स करून टाकायचे, तर त्यांच्याकडून आता त्यांना म्हणलं लिहून पाठवा आम्हाला, आम्ही जसं की हो, पण त्यांनी काही पाठवलेच नाही.
किंवा फोटो पाठवा म्हणलं.
मग आता परत कॉल करून हे करतो.
विचारतो आणि तुम्हाला नक्कीच सांगतो.
ते त्या दिवशीच नेमकं झालं असतं, पण झालं काय, ते म्हणले औषध ते स्किनवर थोडं उडालं तरी आग होईल, म्हणून तुम्ही सगळेजण आज जा, कारण ते खूप विषारी होतं, चंदन कस्तुरीला पण कोंडलं होतं, म्हणून मी मुलांना घेऊन आतमध्ये गेले, नाही तर माझं व्हिडिओ घ्यायचं काम कंटिन्यू चालू होतं. पण तुम्हाला सांगू नक्कीच ती गोष्ट, कारण त्याच्या रिलेटेड भरपूर कमेंट्स आलेल्या आहेत आपल्याला की ताई सांगा म्हणून.
हा औषध सांगा सांगा, पण आम्ही सांगू नक्की. आता थोड्या वेळानेच विचारतो त्यांना, जर त्यांनी लगेच त्यांचा म्हणजे रिप्लाय त्यांनी केला, कारण काही वेळेला कामात असले तर फोन पण नाही उचलायचे, आणि जर नाही तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच सांगू, कारण आम्हाला फरक पडलाय, चिकटा चांगला बऱ्यापैकी म्हणजे गेलाय त्याच्यावरचा सगळा.
हा ना, लई चिकटा पडला होता.
हा
ए हे बघून खा.
आळ्यात रोशनी त्याच्यात लय भरली, लय भरली, वरून दी, वरून दी, वरून टाक ना, फक्त सोड. लय भरली गेला, आता पाण्याची जरूरत नाही. इकडचे एक याची झाड याला दे ना, हे लय सुकलेत. तर ती धुरक्या कसा लुळू राहिला.
हे जाऊ दे, हे जाणार खाते आता.
ए रोपटे ते झेंडू ये, येडा झेंडू म्हणतात त्याला.
येडा झेंडू कोण म्हणते येडा झेंडू?
मग हा बघ तू घे, त्याच्यात लय बघ किती ताजे होतेत का नाही.
हा रोपटीन ते पाणी दिल्यावर रोपटीन, पण तिकडचे नाही, ते वाळले ते नाही व्हायचे.
मग भरोसाच नाही. परत आज बोराची पार्टी चालू आहे इकडं, बोर तोडी.
अगं स्वाती खाती का बोर?
बरे बोरच खाती म्हणली, माती खाती नाही म्हणली.
स्वाती खाती माती,
हा आमचा भैया म्हणायचा.
पण तुला माती देणारच नाही आम्ही. हे काय बोर आहे, गोड गोड आहे, काटे लागतील रोशनी.
तोडा आणा पटापटा आणा, आई ते तोडून आणा मला. चला.
ताईच्या तोंडात पाणी येत चला. थांब थांब देतो.
अगं मी चप्पल नाही घातलेली ग, नाही तर आले असते मी. ह ह्यो बी मागतोय, ह्यो बी मागतोय माझ्यासोबत. आण, इथं बसले मी बोर खायला.
धर ना बाई, बोरच नाही मी आज लय आणलंय खायला.
ती लवकर आली आणि तू कस काय उशीर आली? लोकांच्या घरी गेलती काय तू बोर तोडायला?
बोर लोकांच्या घरी शेंगा लोकांच्या आणल्यात मी तोडून तुझ्यासाठी खास, फक्त 10-12.
बघून दे. <laughs> तेवढ्यात काय व्हायचं मला?
लोकांच्या लय नाही तोडा येडी का?
कोण दिल्या?
मी तोडून आणलं इथं पारू काकूची इथून.
आणि त्यांच्या वावरात कुठे शेंगा आहेत?
थोडे 2-4 झाड आहेत तेवढेच आणलेत मी. हे बघ येऊ शकत एवढं कोण बसन तोडीत त्या त्यांच्या विचारलं नाही काय नाही थोड्याशा.
म्हणून बरोबर म्हणली मग मी लोकांच्या इथे गेली तू तोडाय.
मग थोड्या आणल्या रस्त्याने बघून सुटलं पाणी तोंडाला, हिरव्या चवळीच्या काय तुरीच्या शेंगा बघून म्हणून आणल्या. खा आता गपचूप.
मला खायचंच नाही,
हा बाई रोशनी तू खा धर.
मला आवडतच नाही.
तुला खायचे का रोशनी?
खायच्यात खायच्यात.
धर.
छानपैकी बोराची पार्टी चालली आणि मला बोरं खाऊस तरपर्यंत हिने सगळ्या याच्या शेंगा खाऊन घेतल्यात आणि म्हणती का तुला आणल्यात आणि खाल्लं नाही.
तुला आणू परत? परत आणू देऊ तुला? मला काय माहित तू शेंगा खाती का बोरं, मी घेऊन येत तुला.
नको, मला
चल लगेच धर का
आवडतच नाहीत शेंगा. मागच्या बारीने आणले तेव्हा समोर होता.
आणते, चल तुला लगेच 2 मिनिटं. अगं समोर तर आहे
नको बाई, चल घरी आता अंधार पडायला लागला.
का? हा.
खायचेच नाही.
मग काय म्हणते तुला आवडतीन मला आवडतीन, खायचे तर नाही पण नाटकच लय करती.
<laughs>
काय असं ती काय काय असं नवीन प्रकार ह्यो.
काय नाही.
देऊ का आणून तुला?
हा हा.
आणते ना. तुला खायचे का रे पिल्या? तुला खायचे का आणायचे?
नाही ना.
चला मग गपचूप घरी लागा कामाला. मला नाही खायचे आणि तुला नाही खायचे आणि तूच खाल्लं आणि मला नाही ठुलं. आणू का म्हणते तर दोघी नको म्हणतात.
तो ते चंदन कसा पाणी पितो तिथं.
पिऊन ते चंद्याला पाणी धर रे तुला पिल्या.
लगी
चला चला गेल्यावर छान होईल.
तोडलंच ना शेवटी. हा झालंय ना, बघ ना.
हाय जरा बरं आहे.
चिक गळतोय, कातड निघत ते चिकाने. चल
नको मग ते चल दे फेकून. असं चल लाल झालेलं पाहिजे ग एवढं असं.
टमाटे लय मोठे मोठे आलेत गड्या आता.
टमाटे होते ना आता 2-3 दिवसांनी आपलं खाय. तुझ्या ह्यात येऊन तोडून न्यायची बरं का.
हा.
हे तर अजून 4 दिवसांनी.
अगं इकडं लय झाले.
आता त्याला पाणी दिलं ना अजून येते लई. तर कच्च्या केळाची भाजी येते का तुला?
नाही येत ग.
नाही. कच्चे केळं ओडिसाला, केरळला याचं लय काय काय बनवले जातं.
फुलाची पण म्हणतेत बाई, कमेंट मध्ये आलं तर फुलाची भाजी होती तिथे जळकटे जळून गेले.
पण कसे करतात आपल्याला माहित नाही ना.
पण याला गोमतर मारावं लागन म्हणले की गोमतर मारावं लागतंय, मग फुलं गळायचे बंद होते. आमच्या ध्रुव स्वीटीला घेऊन फिरायला चाललं संध्याकाळी, रोज संध्याकाळी असंच करतो, स्वतःहून तिला घेऊन जातो. ती लुटू लुटू चालती आणि तो लुटू लुटू चालवतो. जा घेऊन बाळा आता जा.
दोघं पळतात ना, लय आवडते बघायला.
ओके, हो पण चाललाय बुट्टा.
चल इकडं आण तिला. लय वडी ग ध्रुवाला.
हा बघ ना. आई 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 स्वीटी आई स्वीटी आई. अरे वा अरे वा अरे वा.
तसं ना ध्रुव तरी पळतोय. ध्रुवाला भूक लागते बरं का स्वीटीची आणि होती असं संध्याकाळी पळतो ना, संध्याकाळी लय काय होतो त्याला.
हम्म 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 स्वीटू
मग खेळा दोघं जण खेळा.
पाय
पाय.
पाडी ना बाळा दमानी.
गोल गोल गोल.
तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ज्या कोणी ताई चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू आता आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी जंगल विलाच्या पुऱ्या परिवारातर्फे मनपूर्वक आभार मानते.